नुकतंच आष्टी तालुक्यामध्ये आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक तीनचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे या देवेंद्र फडणवीसांबरोबर मुंबईहून डायरेक्ट हेलिकॉप्टरनं या कार्यक्रमासाठी हजर झाल्या. या कार्यक्रमासाठी त्यांना कसल्याही प्रकारचं आमंत्रण नव्हतं किंवा त्यांचं नाव पत्रिकेवर नव्हतं, तरीही मनाचा मोठेपणा दाखवून पंकजा मुंडे या या कार्यक्रमासाठी हजर झाल्या. या कार्यक्रमामध्ये जे इतर नेते होते त्या इतर नेत्यांबरोबर कसलाही राग मनात न धरता हा कार्यक्रम त्यांनी अटेंड केला. मित्रांनो, हे हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमात तुम्हाला माहीत असेलच, आणि या कार्यक्रमामधून पंकजा मुंडे यांनी बीडवासियांना आणि महाराष्ट्रातील जनतेला एक संदेश दिला. तो संदेश अतिशय महत्त्वपूर्ण असा होता. आपण यावर चर्चा करण्यापूर्वी आपण व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे आपलं Indian Political Facts या चॅनलवर स्वागत करतो. बीड जिल्ह्यामध्ये सध्याचं जे वातावरण आहे ते अतिशय गढूळ झालेलं असं वातावरण आहे. या वातावरणामध्ये प्रत्येकजण एकमेकावर आरोप करतो. यामध्ये टार्गेट जे आहे ते आहे धनंजय मुंडे आणि थोड्याफार प्रमाणात पंकजा मुंडे. या दोघांना टार्गेट केले बहुतांश सुरेश धस यांनी, जे आष्टीचे आमदार आहेत, त्यांनी या दोघांनाही मोठ्या प्रमाणात टार्गेट टार्गेट केलेले आहे. सुरुवातीच्या काळामध्ये निवडणुकीच्या कारणावरून टार्गेट केलं आणि त्याच्यानंतर मस्साजोग येथील जे संतोष देशमुख प्रकरण घडलं त्या प्रकरणावरून सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांच्यावर वेगवेगळे आरोप केले. तसंच त्यांनी पाठीमागील काळामध्ये धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना जे काही केलं त्याच्याबद्दलही मोठ्या प्रमाणात आरोप केले. पण त्याचबरोबर विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर पंकजा मुंडे यांनाही सुरेश धस यांनी टार्गेट केलं. निवडणुका झाल्यानंतरचा जो कालावधी होता तो सुरेश धस यांनी मोठ्या प्रमाणात गाजवलेला आहे. त्यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर आरोप करताना संतोष देशमुख यांची जी बाजू घेतली ती योग्यच आहे, कारण कुठल्याही व्यक्तीची हत्या कायद्याच्या राज्यामध्ये मान्य नाही. पण त्यांनी जे पंकजा मुंडे यांच्यावर जे आरोप केलेले आहेत ते निवडणुकीच्या माध्यमातून आरोप केलेले आहेत. सुरुवातीला सुरेश धस हे पंकजाताई मुंडे यांना पंकजाताई म्हणून हाक मारायचे, पण विधानसभा निवडणूक झाल्यानंतर पंकजा मुंडे यांना पंकुताई म्हणून हाक मारायला लागले.
ते एका वेगळ्या टोनमध्ये ते पंकजाताई यांना बोलत होते. ज्या दिवशी आष्टीची उपसा सिंचन योजना क्रमांक तीन या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या वेळेस ज्यावेळेस पंकजाताई भाषण करत होत्या त्याच्या अगोदर सुरेश धस यांनी पंकजाताईंना त्यांच्या भाषणामधून मोठ्या प्रमाणात चिमटे काढले, स्वतःचा बाहुबली असा उल्लेख केला. तोच धागा पकडत नंतर पंकजाताई यांनी भाषणाला सुरुवात करतानाच लोकांमध्ये एक जोश निर्माण केला की बजरंग सोनवणे यांना उद्देशून, बीडचे जे खासदार आहेत त्या बीडचे खासदार बजरंग सोने सोनवणे यांना उद्देशून त्यांना बोलत असताना, त्यांचा उल्लेख करत असताना त्यांनी मला पराभूत करून निवडून आलेले बजरंग बाप्पा सोनवणे असा उल्लेख केला आणि या उल्लेखानं त्या ठिकाणी जमलेली जनता मोठ्या प्रमाणात प्रफुल्लित झाली. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांचा उल्लेख करताना ते दोन हजार नऊला पहिल्यांदा भाजपमधून निवडून आले याचाही प्रामुख्याने उल्लेख केला आणि ते आताही भाजपच्या तिकिटावर निवडणूक निवडणुकीला उभे होते आणि निवडून आले याचाही उल्लेख केला. याच कार्यक्रमामध्ये प्रकाश सोळंके, नमिता नमिता मुंदडा, विजयसिंह पंडित, संदीप क्षीरसागर, माजी आमदार भीमराव धोंडे, अपक्ष आमदार साहेबराव दरेकर, गेवराईचे माजी आमदार लक्ष्मण पवार, भाजप जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख, त्याचबरोबर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे सर्व आमदार स्टेजवर उपस्थित होते. या सर्वांसमोर भाषण करत असताना पंकजा मुंडे यांनी जी फटकेबाजी केली त्यामधून सुरुवातीला जनता मोठ्या प्रमाणात गोंधळ घालत होती किंवा त्या घोषणा देत होती. त्या घोषणा जनतेने थांबवून नंतर पंकजा मुंडेच्या भाषणाकडं त्यांचं लक्ष केंद्रित केलं. त्यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच सांगत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रशंसा करत असताना सांगितलं, सुरेश अण्णा धस हे देवेंद्र फडणवीसांना बाहुबली जरी म्हणत असले तरी मी शिवगामी आहे आणि त्याबद्दल मला मोठ्या प्रमाणात ममत्व येते असा उल्लेख करून सुरेश धस यांच्याकडे रोख करून त्यांच्या मनातील जो राग आहे तो राग कमी करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांनी बाहुबली पिक्चरमधला जो डायलॉग आहे मेरा वचन ही मेरा शासन याचाही उल्लेख केला आणि त्या वचनाला कशा पक्क्या आहेत, त्या वेगवेगळ्या भूमिका घेत नाहीत याच्याबद्दलही पंकजा मुंडे यांनी जाहीर वाच्यता करून सुरेश अण्णा धस यांच्या मनातील जो राग आहे तो राग कमी करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं घडत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्व गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून या गोष्टी ऐकत होते. त्याचबरोबर पंकजाताई मुंडे यांनी यापुढे बोलत असताना सांगितलं की अण्णा आम्हीही इज्जत देतो, याचा रोख म्हणजे सुरेश धस यांनी पंकजा मुंडेवर जे वेगवेगळे आरोप केले त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी त्यांनी आम्हीही इज्जत करतो अशा प्रकारचे एक स्टेटमेंट केलं आणि सुरेश धस यांच्या प्रती त्यांचा असलेला आदर या गोष्टीही त्यांनी बोलून दाखवल्या. त्याचबरोबर त्या मुंबईवरून येताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हेलिकॉप्टरमधून आल्या, त्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांची लाडकी बहीण आहे असाही उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला. यापूर्वी देशाचे संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस असताना आष्टी तालुक्यामध्ये जो छावणी उभारण्याचा प्रयत्न किंवा छावणी उभारण्यासाठी ज्या हालचाली चालू होत्या ते सगळं थांबवण्यासाठी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तीनला त्यावेळेसचे मंत्री माननीय गोपीनाथ मुंडे साहेब यांनी जे पत्र जॉर्ज फर्नांडिस यांना लिहिलं आणि या ठिकाणी आष्टी तालुक्यामध्ये छावणी उभी करण्यापेक्षा या ठिकाणी छावणी उभारण्यापेक्षा शेतकऱ्यांना एक एखादं धरण द्या आणि त्या धरणामधून जे शेतकरी सुजलाम सुफलाम होणार आहेत त्याच्यासाठी साथ द्या, अशा प्रकारचा उल्लेखही या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी या भाषणामध्ये केला. आणि त्यांनी पुढे असं सांगितलं की आम्ही मुंडे परिवार कुठल्याही प्रकारच्या जातीव्यवस्थेला थारा देत नाही किंवा जातीच्या आधारावर राजकारण करत नाहीत अशा प्रकारचा उल्लेख केला. यातून बऱ्याच अशा काही गोष्टी स्पष्ट होतात. जो राग सुरेश अण्णा धस यांच्या मनामध्ये पंकजाताईबद्दल होता तो मोठ्या प्रमाणात निवळल्याचं आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर हे सर्व घडवून आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सुरेश धस आणि मंत्री पंकजा मुंडे यांची दिलजमाई करण्यासाठी एका स्टेजवर त्यांना आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यामधून बीड जिल्ह्यामध्ये जे जातीवादी राजकारण सुरू झालेलं होतं किंवा जे वातावरण गढूळ झालेलं होतं ते दूर करण्याचा प्रयत्न, पक्षामध्ये एकी तयार करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्याचं आपल्याला दिसून येईल. पंकजा मुंडे यांनी त्यांच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलत असताना देवेंद्र फडणवीस हे तर बाहुबली आहेतच, पण ज्यावेळेस बीड जिल्ह्यामधून पाच आमदार पाच सहा आमदार हे भाजपचे निवडून येतात त्यावेळेस शंभर टक्के देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतात, याबद्दल देवेंद्र फडणवीस यांना आठवण करून दिली. त्याचबरोबर त्यांचं जनतेप्रती असलेलं जे ममत्व आहे त्या ममत्व दर्शवण्यासाठी त्यांनी आम्ही जनतेच्या डोळ्यातील पाणी पुसण्यासाठी आम्ही जनतेला या ठिकाणी पाणी निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना ज्या आणल्या त्या योजनांचाही उल्लेख पंकजाताई मुंडे यांनी या भाषणामध्ये केला. बीड जिल्हा हा हा गडांचा जिल्हा असल्याचा उल्लेख केला. आपल्याला माहिती आहे की बीड जिल्ह्यामध्ये भगवानगड, नारायणगड हे वेगवेगळ्या वेगवेगळे गड आहेत आणि या गडांवर राजकारण चालतं असा बऱ्याच वेळा म्हटलं जातं. पण आपण या ठिकाणी पाहू शकतो बीड जिल्हा हा गडांचा जिल्हा आहे. या गडांवरून कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं जात नाही.
अशा प्रकारचं विधान हे पंकजा मुंडे यांनी केलं आणि या विधानामधून त्यांना असं दर्शवायचं होतं की जे राजकारण बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे ते जातीवादी राजकारण नाही, आम्ही कुठल्याही प्रकारच्या जातीला थारा देत नाही किंवा कुठलीही गटबाजी करत नाही. याबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी त्यांच्या भाषणामधून या गोष्टींचा उहापोह केला आणि त्यामधून स्टेजवर असलेले जे इतर आमदार होते, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस होते, सुरेश अण्णा धस होते, यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये असलेले प्रेम आणि त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा राग नाही. तसंच बीडच्या जनतेसाठी जे त्यांना विकासासाठी, बीडच्या जनतेच्या विकासासाठी त्यांना जे करायचं आहे त्याच्यासाठीच्या गोष्टी त्यांनी त्यांच्या भाषणातून बोलून दाखवल्या आणि बीड जिल्ह्यामध्ये चाललेलं जे राजकारण आहे ते राजकारणामध्ये गोडी आणण्याचा प्रयत्न केला. पंकजा मुंडे यांचं जे भाषण होतं त्या भाषणामधून त्यांनी सुरेश धस आणि मुंडे परिवार यांच्यामध्ये असणारे पूर्वीपार जे संबंध होते त्या संबंधाविषयी विवेचन केलं. त्याचबरोबर हे जे चाललेली परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारच्या जातीवादी राजकारणाला किंवा कुठल्याही प्रकारच्या गटबाजीला आम्ही थारा देत नसल्याचं त्यांनी सांगून सुरेश धस यांच्याबद्दल त्यांचं जे प्रेम आहे किंवा त्यांचं जे आदरातिथ्य आहे, त्यांना जो आदर आहे तो त्यांनी त्यांच्या भाषणातून दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना याबद्दल सुरेश अण्णा धस यांना याबद्दलची जाणीव करून दिली. त्यामुळे आपल्याला थोड्या दिवसात लक्षात येईल की सुरेश अण्णा धस यांचा मुंडे परिवारावर असलेला राग कमी झालेला आहे किंवा नाही. याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर आपण नवीन जर असाल व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.